आठ हजार पाचशे रुपये एका हेक्टराला. अरे तो शेतकरी एका हेक्टराचा मालक आहे, त्याला आठ हजार पाचशे पुरणार आहेत का? नाही. पण इकडची सरकार आठ हजार पाचशे लिहून शेतकऱ्यांना गप्प भरू इच्छिते. या सरकारला अजूनही कळलं नाहीये की शेतकरी राजा इकडचा आहे, शेतकरी आहे तो, भिकारी नाहीये तुमच्या दरबारात उभं राहण्यासाठी. पण तरी आठ हजार पाचशे देऊन इकडचा मोठा अपमान करण्यात आला. आणि ह्याच पूरग्रस्तांना, ह्याच पूर परिस्थितीमध्ये ज्यांचं नुकसान झालंय, ज्यांची ढोरं वाहून गेलीत, ज्यांची शेत जमीन पाण्याखाली गेली, ज्यांच्या घराचं नुकसान झालंय, तिकडे धावून जायला एकही आमदार गेला का? नाही. सहा आमदार आहेत भाजप मित्र पक्षांचे या जिल्ह्यामध्ये, एकही आमदार धावून गेला नाही, कोणीही मदतीचा हात पुढे केला नाही. का? कारण त्यांना माहिती होतं की जी मदत सरकारने उपलब्ध करून दिली आहे आणि ज्या योजना सरकारने उपलब्ध केल्या आहेत त्याच्यामुळे जर हे बीजेपीचे आमदार जनतेमध्ये उतरले तर मार खाल्ल्याशिवाय घरी जाणार नाहीत, म्हणून घरामध्ये लपून बसणारे हे बीजेपीचे आमदार होते. एकही माणूस रस्त्यावरती उतरला नाही.